नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या नावाचे किंवा तुमच्या मित्राच्या नावाचे वाढदिवसाचे गाणे बनवायचे आहे, तर ते कसं बनवायचं तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सॉन्ग बनवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्च करायचं आहे first happy birthday, first happy birthday असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल का त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. इथं ABCD नुसतं नावं राहील आणि नंतर तुम्हाला इथं फाइंड your name, वरच्या साईडला फाइंड your name आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुमचं नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो, मी नाव टाकून घेतो, मित्राचं टाकतो माझ्या. आणि मित्रांनो, नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जे नाव टाकसाल इथं त्या नावाशी रिलेटेड 4-5 नाव येतील. तर तुमचं जे नाव असेल ते पिवळ्या कलरचं बॅकग्राऊंड असेल ते नाव म्हणजे बरोबर राहील, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशी ॲड येईल, ती ॲड कट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचं सॉन्ग येऊन जाईल. डाउनलोड सॉन्ग असेल आणि प्ले birthday song. तर मित्रांनो, मी डाउनलोडवर क्लिक करतो आणि डाउनलोड करतो. त्यानंतर मित्रांनो, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं कॅप्चा भरायचा आहे. VSMNQ. मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर तुमची फाईल डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो, मी गाणं लावतो आणि प्ले करतो. तर मित्रांनो, कॉपीराईटमुळे मी काही गाणं पूर्ण लावू शकत नाही. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या नावाचे किंवा तुमच्या मित्राच्या नावाचे birthday song बनवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.